आगामी काळात महानगरपालिका व जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकांचा बिगुल वाजणार आहे. अशा राजकीय वातावरणात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना पुन्हा एकदा चर्चेच्या केंद्रस्थानी आली आहे. मकर संक्रांतीपूर्वी लाडक्या बहिणींना तब्बल तीन हप्त्यांचा म्हणजेच चार हजार पाचशे रुपयांचा लाभ मिळणार असल्याने महिलांना दिलासा मिळालेला आहे. नोव्हेंबर महिन्याचा हप्ता पुढील आठवड्यात जमा होणार असून त्यानंतर मकर संक्रांतीपूर्वीच डिसेंबर व जानेवारीचे दोन हप्ते देण्याचे नियोजन सुरू आहे. त्यामुळे संक्रांतीपूर्वी महिलांच्या खात्यात थेट आर्थिक मदत जमा होणार आहे. विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे सर्व अर्जांची सखोल पडताळणी तत्काळ करणे अशक्य ठरले. परिणामी सुरुवातीला कागदपत्रांच्या आधारे लाभ वितरित करण्यात आला. पडताळणीनंतर मात्र अनेक लाभार्थी अपात्र ठरल्या, ज्यामुळे मासिक खर्च कमी झाला. एकाच कुटुंबातील दोनपेक्षा अधिक लाभार्थी, एकवीस वर्षांखालील व पासष्ट वर्षावरील महिला, सरकारी नोकरदार पुरुष लाभार्थी, चारचाकी वाहनधारक महिला, केंद्र व राज्याच्या वैयक्तिक लाभाच्या इतर योजनातील लाभार्थी यांचा लाडकी बहीण योजना लाभ बंद करण्यात आला. विशेष म्हणजे संजय गांधी निराधार योजनेतील लाभार्थी तसेच नमो शेतकरी सन्मान निधीचा लाभ घेणाऱ्या महिलांना आता दरमहा पंधराशे ऐवजी पाचशे रुपये दिले जात आहेत. लाडकी बहीण योजना ही महिलांच्या आर्थिक सबलीकरणाच्या महत्त्वाची असली तरी तिची अंमलबजावणी आता अधिक शिस्तबद्ध आणि कडक होताना दिसते. लाभ मिळतोय, पण त्यासोबत छाननी देखील तितकीच कठोर होत आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींच्या दृष्टीने लाडक्या बहिणींनी कोणत्याही अफवांवर विश्वास न ठेवता वेळेत ई के वाय सी पूर्ण करणे अत्यावश्यक आहे. अन्यथा मिळणारा नियमित लाभ थांबण्याची शक्यता नाकारता येणार नाही. योजनेचा लाभ सुरू ठेवण्यासाठी आता ई के वाय सी बंधनकारक करण्यात आली आहे आणि ई के वाय सीसाठी फक्त आठ दिवस उरले आहेत. असे असले तरी महापालिका व आगामी जिल्हा परिषद निवडणुकांमुळे एक महिन्याची मुदतवाढ मिळण्याची शक्यता वर्तवली जात आहे. तथापि प्रशासनाने स्पष्ट इशारा दिला आहे की फेब्रुवारीपासून फक्त ई के वाय सी पूर्ण केलेल्या पात्र लाभार्थींनाच लाभ मिळणार आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.